नमस्कार, मी sadanandmore Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. marathi साहित्य संमेलनांच्या संदर्भात आपण maharashtra, marathi भाषा वगैरे यांची चर्चा करतोय आणि संमेलनांच्या संदर्भात म्हणजे विशेषतः संमेलनांच्या अध्यक्षांच्या भाषणांच्या संदर्भात हे आपण सांगितलेले आहे. आता हा विचार आपणाला खरं तर खूप व्यापक अशा पद्धतीने करता येतो. म्हणजे संमेलनाचं स्वरूप जरी marathi भाषेचं संमेलन असलं, साहित्याचं, तरी त्याला आपण राष्ट्रीय परिमाण देऊ शकतो, त्याला आपण वैश्विक परिमाण देऊ शकतो. आणि हे काही marathi भाषेसाठी नवीन नाही. जेव्हा ज्ञानेश्वर विश्वात्मक देवाला विश्वासाठी प्रार्थना करतात तेव्हा आपल्या marathi साहित्यामध्ये एक वैश्विक परिणाम अवतीर्ण झालेला असतो. तर तसं या संमेलनांच्या कुठल्या अध्यक्षाने कशा प्रकारे हे सांभाळण्याचा प्रयत्न केला, किंबहुना तिथपर्यंत झेप घेण्याचा प्रयत्न केला, हे काही सक्तीचं नव्हतं त्यांच्यावरती, पण त्यांची दृष्टी ही मुळात व्यापक असल्यामुळे हे होऊ शकलं. म्हणजे तुम्ही एक कल्पना करा की समजा विनोबा भाव्यांना आपण साहित्य संमेलनाचा अध्यक्ष दिला असता तर ते काय बोलले असते, कसे बोलले असते? निश्चितपणे त्यांनी वैश्विक स्तरावरूनच विचार मांडला असता. मला वाटतं काहीतरी 56-57ची वगैरे गोष्ट असेल. साहित्य संमेलनाला धरून म्हणजे समांतर अशा प्रकारे त्या काळात त्यांच्याकडे काही लोक गेले विचारायला प्रश्न साहित्य संबंधीचे, आणि त्यांनी त्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्याच्यातून साहित्यिकांशी हितगुज या नावाचं एक छोटं पुस्तक निर्माण झालं. तर त्यात तुम्हाला कळू शकेल की विनोबा काय स्तरावरचे पुरुष होते. तर इथे आपल्याला विनोबा काही झाले नाहीत अध्यक्ष अर्थात. म्हणजे असे कोण महापुरुष होते अध्यक्षांच्या पैकी की ज्यांनी साहित्य संमेलनामध्ये तीन स्तरावरचा विचार मांडला, म्हणजे एक वैश्विक स्तर, एक भारतीय स्तर आणि एक महाराष्ट्राचा स्तर. आता भारताच्या स्तरापुरतं बोलायचं झालं तर 47 साली भारत स्वतंत्र झाला आणि आपल्या पुढचं एक आव्हान हा देश उभा करायचा हे एक होतं.
आणि साहजिकपणे देश उभा करताना त्यात महाराष्ट्राचं योगदान काय असलं पाहिजे हा दुसरा प्रश्न होता. आणि तिसरा थोडासा राजकीय प्रश्न, थोडासा अस्मितेशी निगडीत असा प्रश्न की भारतीय संघराज्यामध्ये घटक राज्यांचं स्थान काय आणि त्यांचा संबंध कसा असला पाहिजे, हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि त्याला सुद्धा त्या काळामध्ये टाळता येत नव्हतं. तर निश्चितपणे त्यावेळच्या सुरुवातीच्या काळात अर्थात लोकांनी असा प्रयत्न केला आणि त्याच्यापैकी दोन नावं मला प्रकर्षाने आठवतात या ठिकाणी. एक म्हणजे आचार्य शंकरराव जावडेकर आणि दुसरं नाव अर्थात तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी. आता जावडेकरांचं वैशिष्ट्य काय? जावडेकर हे गांधीवादावरचे एक महत्त्वाचे भाष्यकार होते. आपल्याला एक गोष्ट सांगायला पाहिजे की गांधीजींची जर तुलना करायची झाली तर गांधीजी हे एक प्रकारचे ऋषी होते, लक्षात घ्या. त्यामुळे ऋषी जेव्हा विचार मांडतो तेव्हा ते उत्स्फूर्त असतात. त्याच्यामागे लॉजिक ज्याला म्हणतो आपण, म्हणजे विचारपूर्वक मांडणं वगैरे वगैरे हे कमी असतं. तो त्याला झालेला एक प्रकारचा साक्षात्कार म्हणू शकतो, म्हणजे याच्यात गूढ असं काहीच नाही. आणि त्या ऋषीच्या नंतर काळच्या काळातल्या अनुयायांचं काय काम असतं की त्या सगळ्या त्याच्या वचनांचा अर्थ लावून त्यातली एक संगती शोधून त्याचं एक दर्शन निर्माण करणं, एक सिस्टीम तयार करणं. तर हे काम गांधीजींच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या लोकांनी केलं. म्हणून गांधीवादावरचे जास्तीत जास्त भाष्यकार हे महाराष्ट्रामधले आहेत. मग त्यात विनोबांचं नाव अर्थात आपण पहिल्यांदा घेतो. मग आणखीनही मंडळी आहेत. दादा धर्माधिकारी होते उदाहरणार्थ, स. ज. भागवत होते आणि आत्ता ज्यांचं नाव मी घेतलं किंवा ज्यांच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे ते अर्थात आचार्य शं. द. जावडेकर. तर या मंडळींनी गांधीवादाचा अन्वयार्थ लावून त्याच्यातून एक सिस्टीम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर हे तीन स्तर आहेत, वैश्विक स्तर, एक संपूर्ण राष्ट्राचा राष्ट्रीय स्तर म्हणजे भारताचा, आणि तिसरा थेट मग महाराष्ट्राचा. आणि त्यांच्यामध्ये काय प्रकारचा संबंध असला पाहिजे आणि महाराष्ट्रीय म्हणून आपली काय जबाबदारी आहे, राष्ट्राचा नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी आहे आणि शेवटी विश्वाचा नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी आहे, याचा विचार या मंडळींनी केला. आणि तो करताना साहजिकपणे त्या काळामध्ये ज्या जीवननिष्ठा प्रचलित होत्या, तो काळ म्हणजे त्या त्या काळ म्हणजे तो वर्तमान काळ, त्यांच्या संदर्भात हे करायला पाहिजे, हे तर नक्की झालं. आणि तो वर्तमान काळाचा मुद्दा झाला. परंतु इतिहासात जर पाहिलं आपण तर भारताच्या इतिहासामधल्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामधल्या कोणत्या जीवननिष्ठा त्या काळामध्ये प्रेरक वाटत होत्या, स्फूर्तिदायक वाटत होत्या, त्यांच्याशी कुठेतरी जोडून घेतलं पाहिजे, हे ते प्रश्न होते. आज मी जो विचार मांडतोय आपल्या पुढे तो थोडासा कदाचित तुम्हाला थोडा अवघड वाटेल म्हणजे काय, पण तो महत्त्वाचा आहे. म्हणजे त्यावेळचे लोक कसा विचार करत होते आणि त्या तुलनेमध्ये आज आपण कसा विचार करतोय ह्याच्याबद्दल कुठेतरी तुमच्या मनामध्ये जिज्ञासा जागृत झाली पाहिजे. आणि खरं तर आत्ताचा काळ हा वैश्विकतेला अत्यंत अनुकूल काळ आहे. म्हणजे आपण ग्लोबल विलेज वगैरे अशा काही गोष्टी सांगत असतो. मग खरं तर आपला आत्ताचा विचार त्या काळातल्या विचारापेक्षा पुढे जायला पाहिजे. तो गेलाय का प्रत्यक्षात, हा प्रश्न आपण आपल्यालाच विचारला पाहिजे आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे. म्हणून ही मांडणी मला आजची करायची आहे. आपण जावडेकरांच्या संदर्भामध्ये आपल्याला काही गोष्टी पाहिजे आहेत. मी असं म्हणालो की महात्मा गांधींच्या तत्त्वज्ञानाचे एक भाष्यकार म्हणजे आचार्य जावडेकर. इस्लामपूर नावाच्या गावात त्यांचं वास्तव्य असायचं. आता पुढचा मुद्दा महत्त्वाचा आहे. हे संमेलन जे झालं ना त्यांच्या अध्यक्षपदाचं, ते झालं पुण्यामध्ये आणि ते झालं 1949मध्ये. म्हणजे 47च्या संमेलनाच्या संदर्भात आपण बोललेलो आहोत, 49च्या आत्ता बोलणार आहोत. आणि एक सांगायला पाहिजे की 48 सालचं संमेलन नाही होऊ शकलं, कारण त्या वर्षी महात्मा गांधींची हत्या झाली आणि संमेलन भरवण्यासारखं त्या काळामध्ये वातावरण नक्कीच नव्हतं त्या वर्षी, तेव्हा तो ड्रॉप झाला. आणि नंतर आपण म्हणजे तीही एक काय म्हणूयात त्याला बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी या संमेलनाला लाभलेली आहे की गांधीजी आत्ता आपल्यामध्ये नाही आहेत. असो, तर हे पुण्याचं संमेलन आहे. आता इथे ज्या वेळेला जावडेकर येत आहेत आणि जावडेकरांनी अर्थात लक्षात घ्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग वगैरे घेतलेला आहे आणि त्यांचं महत्त्वाचं योगदान कोणतं की ज्याला आपण सत्याग्रही समाजवाद असं नाव दिलं. त्या काळातल्या आणि नंतरच्या बऱ्याच वर्षापर्यंत विशेषतः राजकीय सिद्धांताचा जो पेपर असायचा, अभ्यासक्रम असायचा, त्यामध्ये जावडेकरांच्या या विचारांचा समावेश असायचा, या सिद्धांताचा, सत्याग्रही समाजवाद. कारण मी असं म्हणालो की विश्वामध्ये प्रचलित असलेल्या जीवननिष्ठा कोणत्या त्या काळामधल्या, तर त्यातली एक जीवननिष्ठा म्हणजे भांडवलशाही, निश्चितपणे अधिक सांगायची गरज नाही. दुसरी निष्ठा कोणती की त्या भांडवलशाहीला विरोध करण्यासाठी पुढे आलेली थिअरी कोणती, तर ती मार्क्सवादाची थिअरी, ज्याला आपण कम्युनिझम म्हणतो किंवा गडीवर साम्यवाद म्हणा, समाजवाद म्हटलं तरी चालण्यासारखं आहे, समाजवादच म्हणूयात या ठिकाणी. आणि ह्या दोन निष्ठा तिथल्या महत्त्वाच्या, बाहेरून आलेल्या आणि ज्यांचा प्रभाव सगळ्या जगावरती आहे. आणि तुम्हाला सांगायला पाहिजे की त्या किती महत्त्वाच्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ याच दरम्यान म्हणजे 1956च्या सालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली.
आणि आधुनिक काळाला उपयुक्त ठरेल आधुनिक काळात असा धर्मग्रंथ निर्माण करण्याची जबाबदारी स्वीकारली आणि तो त्यांचा ग्रंथ म्हणजे buddhaandhisdhamma. आता हा जो ग्रंथ आहे तो बाबासाहेबांनी कसा लिहिला, काय त्याची मेथॉडॉलॉजी होती, तर परत ती या दोन जीवननिष्ठांच्या संदर्भातच त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे आत्ताच्या प्रबळ असणाऱ्या दोन सिस्टीम्स ज्या होत्या, एक म्हणजे कम्युनिझम आणि दुसरी म्हणजे भांडवलशाही, त्यांच्या कॉन्टेक्स्टमध्ये बौद्ध धर्माची मांडणी केलेला ग्रंथ म्हणजे बुद्ध अँड his धम्म. म्हणजे त्यांना विचारात घेणं हे अपरिहार्य होतं, लक्षात घ्या. आज आपणाला तसं वाटेल न वाटेल, निदान कम्युनिझमच्या बाबतीत तसं नाही वाटत आता आपल्याला, पण त्या काळात ते वाटणं अत्यंत स्वाभाविक होतं. तेव्हा या दोन निष्ठा बाहेर न आलेल्या आणि वर्तमान काळातल्या अर्थात, आणि इथली जीवननिष्ठा भारतीय पातळीवरची ती अर्थातच गांधीवादी आधुनिक काळातली. आता आधुनिक काळाच्या बरोबरीने आपण जर भूतकाळात गेलो, विशेषतः भारतीय संदर्भामध्ये, तर आपणाला काय दिसतं की आपण थेट वेदकाळामध्ये जातो, ऋषी मुनी उपनिषद वगैरे ते तत्वज्ञान आपल्या पुढे आहे. त्याच्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर आचार्यांची भाष्य आहेत प्रस्थानत्रयीवरती वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर आणखी पुढे आल्यानंतर विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात आपणाला दोन प्रकारचा विचार त्या काळामध्ये प्रकर्षाने चर्चेला गेलेला दिसतो. ते कोणते दोन विचार? एक म्हणजे महाराष्ट्रातल्या संतांचा विचार, म्हणजे ज्ञानेश्वरांच्या पासून तर तुकोबांच्या किंवा निळोबांच्या पर्यंत असं म्हणू शकतो आपण, की ज्याला त्या काळातले लोक भागवत धर्म म्हणून ओळखायचे. वारकरी संप्रदाय हे दुसरं नाव. आणि दुसरा एक विचार तो त्या काळात पुढे आला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, 19व्या शतकाच्या शेवटी शेवटी आणि 20व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये, तो म्हणजे समर्थ रामदासांचा एक विचार, आणि त्याला maharashtra धर्म असं नाव दिलं गेलं. इतिहासाचार्य राजवाडे हे त्याचे एक मुख्य प्रवक्ते होते. मग त्या काळात भागवत धर्म आणि maharashtra धर्म यांच्यामध्ये एक द्वंद्व उभं करण्याचा प्रयत्न झाला. तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी त्या काळाच्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाच्या भाषणात यायला पाहिजे. तो जर तितका व्यापक विचार करणारा आणि प्रगल्भ असेल तर. आणि सुदैवानं जावडेकर तसे होते, म्हणून त्यांनी या सगळ्या स्तरांच्या वरती या सगळ्या धागादोऱ्यांना एकत्र गुंफत आज महाराष्ट्रीय म्हणून, भारतीय म्हणून, विश्वाचे नागरिक म्हणून आपलं काय कर्तव्य असेल आणि हे सगळं आपल्या marathi भाषेमध्ये कसं आणता येईल याचा विचार केलेला आहे. म्हणून मला त्यांचं एक भाषण महत्त्वाचं वाटतं. म्हणजे जी निष्ठा त्या काळामध्ये अत्यंत प्रबळ होती आणि म्हणून त्यांना काय किंवा आंबेडकरांना काय ती विचारात घेऊनच मांडणी करावी लागली, ती आज शिल्लक राहिलेली नाही.
कल्पना आहे तुम्हाला, रशियाचं पतन झालं, चीनने आपला सगळा विचार बदलला आणि त्यामुळे संपूर्ण जगामध्ये समाजवादाची एक प्रकारची पिछेहाट झालेली ही गोष्ट मान्य करायला पाहिजे. पण त्या काळामध्ये तसं नव्हतं. त्या काळामध्ये प्रतिस्पर्धी गोष्टी होत्या, या दोन एकमेकांच्या समोर उभ्या ठाकलेल्या छावणीमध्ये होत्या. आणि आता तुम्हाला एक मी गोष्ट सांगणार आहे, ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणती आहे की जसं बाबासाहेबांनी कम्युनिझम आणि कॅपिटलिझम यांच्यामधला एक मार्ग तुम्हाला बौद्ध धर्माच्या किंवा बुद्धांच्या विचाराच्या साहाय्याने निर्माण करता येईल, अशा प्रकारचं इंटरप्रिटेशन बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचं केलं. तसं या ठिकाणी जावडेकर करायचा प्रयत्न करतात आणि ते असं म्हणतायत की समाजवाद आम्हाला मान्य आहे, म्हणजे मार्क्सचा विचार आला त्या ठिकाणी, पण तो आम्ही गांधीवादी विचारांना न सोडता स्वीकारणार आहोत. म्हणून त्याचं नावच मुळात सत्याग्रही समाजवाद, म्हणजे खरं तर गांधीवादी समाजवाद. सत्याग्रही म्हणजे काय? सत्याग्रह हे गांधींनी इंट्रोड्यूस केलेलं हत्यार आहे अलीकडच्या काळामध्ये. तर हे जावडेकरांचं काम आहे. आता त्याच तुलनेमध्ये किंवा त्या कॉन्टेक्स्टमध्ये मी तुम्हाला तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्याबद्दल पुढे सांगणार आहे. आता ते का सांगणार आहे? तर्कतीर्थ आणि हे जावडेकर यांची तुलना कुठल्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला करता येईल? काय संबंध दोघांचा? तर तर्कतीर्थ हे भारतीय परंपरेचे एक जाणकार असे अभ्यासक होते, याबद्दल कोणाचं दुमत व्हायचं कारण नाही. दुसरा मुद्दा आला तो असा की त्या परंपरेला बदललं पाहिजे आधुनिक काळाला धरून, हे त्यांना मान्य होतं. तिसरा मुद्दा असा की मधल्या काळात स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा आपण गेलं पाहिजे, म्हणून गांधींच्या विचारांचा अवलंब करून ते तुरुंगात गेलेले आहेत. आता इथपर्यंत त्यांच्यामध्ये आणि जावडेकरांच्यामध्ये तुम्हाला साम्य दिसतं. आता पुढे आणखीन एक जर टप्पा आपण गेलो तर जसं जावडेकरांनी मार्क्सवादाचा अभ्यास केला आणि मार्क्सवादाचा प्रभाव त्यांच्यावरती पडला, तसंच शास्त्रीबुवांनी सुद्धा मार्क्सवादाचा अभ्यास केला आणि मार्क्सवादाचा म्हणजे साम्यवादाचा म्हणजे समाजवादाचा प्रभाव त्यांच्यावरती पडल्याशिवाय राहिला नाही. पण आता इथून पुढे एक महत्त्वाचा फरक तुम्हाला दिसतो, तो म्हणजे कोणता फरक, की तर्कतीर्थ आणि महाराष्ट्रातले त्यांचे काही सहकारी हे मार्क्सवादाकडे जरी झुकलेले असले तरी त्या काळामध्ये मानवेंद्रनाथ रॉय या भारतीय म्हणजे बंगाली विचारवंतांनी मार्क्सवादापासून फारकत घेऊन, म्हणजे मार्क्सवादाची मूळ बैठक न सोडता अर्थात एक वेगळ्या प्रकारचा विचार मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला नवमानवतावाद असं नाव आहे, न्यू ह्युमॅनिझम. तर त्या मानवेंद्रनाथ रॉय यांच्या मांडणीची प्रचंड मोहिनी पडलेले जे काही लोक होते भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये इन पर्टिक्युलर, कारण रॉयच्या विचारांचा प्रभाव सगळ्यात जास्त जर कोणा पडला असेल तर तो महाराष्ट्रावरती पडला, म्हणजे बंगालपेक्षा सुद्धा अधिक प्रभाव हा महाराष्ट्रावरती पडला. तर शास्त्रीबुवा काही काळ त्यांचे अनुयायी होते रॉयचे.
आणि मग हळूहळू स्वतः रॉयनीच राजकारणापासून एक प्रकारची फारकत घेतली आणि आपल्याला लोकशाही तर राबवायची आहे, रॅडिकल ह्युमॅनिझम असं नाव दिलं त्या सगळ्या प्रकाराला. आणि तसं जर ती राबवायची असेल तर त्यासाठी मुळात खालपासून सुरुवात करून लोकांना शिक्षित केलं पाहिजे. मग त्यासाठी आपण तोपर्यंत राजकारणात भाग घ्यायचा नाही, म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात, असा निर्णय घेतला आणि तिथे त्या रॉयसाहेबांचा पक्ष संपून गेला राजकारण म्हणून. मग त्यांचे जे अनुयायी होते त्यांच्या पुढे प्रश्न निर्माण झाले की आपण काय करायचं. मग अभ्यासक म्हणून त्यांनी काही भूमिका बजावली, म्हणजे ते काही नाकारायचं कारण नाही. म्हणजे जसे सुंठणकर बंधू होते बेळगावमधले, इकडे कर्णिक बंधू होते द्वाभ आणि वसंतराव वगैरे वगैरे, असे अनेक रॉईस लोक महाराष्ट्रामध्ये, हरा महाजनी होते. आणि खरं म्हणजे मधल्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण सुद्धा या रॉयवाद्यांच्या कळपात गेलेले होते आणि त्यांच्यावरती प्रभाव होता. तर झालं कसं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. यशवंतरावांना राजकारणामध्ये एस्टॅब्लिश करण्यासाठी सगळ्यात जर जास्त कोणाची मदत झाली असेल तर ती रॉयवादी मंडळींची, कारण तसंही रॉयने त्यांचं ते बंद करून टाकलं होतं पक्ष वगैरे. यांना काही एक राष्ट्रीय प्लॅटफॉर्मची गरज होती आणि यशवंतरावांना विचारवंत लोकांची गरज होती. असं हे सगळं समसमाजाला म्हणतो आपण ते घडून गेलं आणि त्यांची मदत यशवंतरावांना झाली, हे या ठिकाणी आपल्याला नमूद करायचं आहे. पण तो वेगळा मुद्दा. हे जे संमेलन आहे दिल्लीला भरलेलं, मला वाटतं 1954 असेल, तर्कतीर्थांच्या अध्यक्षतेखाली, त्यावेळेला निश्चितपणे या दोघांची चांगली मैत्री वगैरे होती, परंतु इतके घनिष्ठ संबंध नव्हते आले, कारण यशवंतराव त्यावेळेला काँग्रेसमध्येच होते. ते रॉयवादापासून त्यांनी फारकत घेतली होती योग्य वेळेला. हे का सांगितलं मी की जसे त्या बाजूला भागवत आहेत, त्या बाजूला अध्यक्ष जावडेकर आहेत, तसं इकडे आता तर्कतीर्थ आहेत की ज्यांच्यामध्ये आधुनिकता आहे, ज्यांच्यामध्ये पारंपरिकता आहे, म्हणजे अभ्यास या दृष्टिकोनातून, आणि ज्यांच्यामध्ये मार्क्स आहे, ज्यांना एक सगळ्या प्रकारचं भान आहे, एक जागतिक पातळीवरचं भान आहे, एक राष्ट्रीय पातळीवरचं भान आहे आणि एक महाराष्ट्राच्या पातळीवरचं भान आहे. तेव्हा अशी माणसं साहित्य संमेलनाचा अध्यक्ष असणं, लाभणं संमेलनाला, आणि त्यांनी जनतेला म्हणजे marathi लोकांना काय म्हणत त्याला, त्यांचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करणं, ही मला असं वाटतं अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांचा आवाका जर आपण विचारात घेतला तर तो अक्षरशः अवाक करणार आहे, हे आपल्याला या ठिकाणी नोंदवलं पाहिजे. तर या संदर्भात जर पहिल्यांदा कोणाचा विचार करायचा असेल तर तो आता शं. जावडेकरांचा, आणि नंतर आपण तर्कतीर्थांच्याकडे निश्चितपणे वळणार आहोत. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आपण याच्या अगोदरच्या एपिसोडमध्ये घेतलेला आहे, जाता जाता महत्त्वाचा वाटला म्हणून. स्वतंत्रपणे आपल्याला तर्कतीर्थांचा विचार करण्याची गरज आहे, पण सुरुवात आता आपण करणार आहोत ती जावडेकरांच्यापासून. धन्यवाद.